नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी जाधव. शेतकरी मित्रांनो, बूस्टर कंपनीनं ना सोयाबीनचे हे 8888 वाण किंवा जे बूस्टर कंपनीचे सोयाबीनचे वाणाचे व्हेरायटी आहेत त्यांचं मार्केटिंग खूप छान केलेलं आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे मित्रांनो त्यांची क्वालिटी आणि त्यांची गुणवत्ता आणि ते जे काही सांगतात ते एकदम खरोखर कुठंतरी आता दिसत आहे. कारण हे जे तुम्ही सोयाबीनचं व्हेरायटी बघत आहात किंवा जर तुम्ही थंबनेल बघून जर हे व्हिडिओ बघत आहात ते एकदम खरोखर आहे. मित्रांनो, हे सोयाबीनचं वाण आहे 8888 आणि कंपनीचं नाव आहे बूस्टर. आता तुम्हाला जे मी लाईव्ह सोयाबीनचं दाखवत आहे हे तुम्ही बघू शकता की या सोयाबीनला कमीत कमी म्हणजे एका धाटावरती 200 ते 300च्या आसपास शेंगा आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ काही फेक नाही, हे एकच नाही तर तुम्ही इथे सुद्धा बघू शकता. हे बघू शकता, तुम्हाला परत दाखवतो. मित्रांनो, हे जे सोयाबीनचं प्लॉट आहे ते मला वाटतं की 5 ते 6 एकरचं आहे आणि ह्या वाणाची खासियत पण तशीच आहे आणि या सोयाबीनला फळसुद्धा छान लागलेलं आहे. मित्रांनो, हे बघा तुम्ही, आणि खरंच सोयाबीनचं हे वाण खूप छान आहे आणि बूस्टर कंपनीनं याचं मार्केटिंगसुद्धा खूप छान केलेलं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला हे दाखवतो मी, हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर लाईव्ह दिसेल. हे बघा तुम्ही, सोयाबीनची उंची खूप छान वाढलेली आहे आणि खाली बुडापासून ते शेंड्यापर्यंत व्यवस्थित सोयाबीनला फळ लागलेलं आहे. आणि दुसरी खासियत म्हणजे हे जे सोयाबीनची शेंग आहे हे यामध्ये 3 सोयाबीनचे बिया आहेत आणि कोण्या ठिकाणी 4 किंवा 3, हे बघू शकता तुम्ही. हे काही शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती धोकाधडी किंवा असे फेक व्हिडिओ असे काहीही टाकत नाही, टाकतो ते खरं खरं जे आहे ते, कारण मी सुद्धा एक शेतकरीच आहे. मित्रांनो, हे बघा तुम्ही, आता मी तुम्हाला मोजून सुद्धा दाखवलं असतो, परंतु या सोयाबीन शेतकऱ्याला एक नुकसान का बरं, एक सोयाबीनचं झाड आपल्याला जमिनीतून उकडावं लागेल, त्यानंतरच मोजता येतात. परंतु मित्रांनो, ह्याला कमीत कमी 200 ते 250च्या आसपास शेंग आहे आणि कुठल्या शेंगामध्ये 4 सोयाबीनचे बिया आहेत. आणि या शेतकऱ्यांना नवीन याच वर्षी आपल्या शेतात हे सोयाबीनची व्हेरायटी टाकलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सोयाबीनवरती कुठल्याही प्रकारचा अटॅक अजून झालेला नाही. सध्या ते येलो मोजॅक हा नावाचा प्राणी खूप प्रसिद्ध आहे आणि गेल्या वर्षी होता आणि आता काही शेतकऱ्याच्या शेतात हा प्राणीसुद्धा, त्या प्राण्याचं आगमन झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो, आपण काही खोटं किंवा फेक आपल्या चॅनलवरती टाकत नाही.
जे आहे ते तुमच्या डोळ्यासमोर सत्य आहे. याचा फायदा काय मित्रांनो, आपण जे पुढच्या वर्षी सोयाबीनची व्हेरायटी किंवा सोयाबीनचं वाण पसंत करण्यासाठी जातो, जाण्या अगोदर तुम्ही जर हा व्हिडिओ जर बघितलेले असाल तर तुम्हाला सहजपणे कळून जाईल की आपण कुठली सोयाबीनची व्हेरायटी आपल्या शेतात टाकलं पाहिजे किंवा पेरलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, असाल नाही तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपला अनुभव कमेंटमध्ये शेअर करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे आणि तुमचा अनुभवसुद्धा कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.